मंगळवारी झालेल्या मुसळधार पावसाने वसईच्या ऐतिहासिक किल्ल्याचा सागरी दरवाजा निखळला होता. याबाबत वसईकर जनता आणि दुर्गप्रेमींमधून समाज माध्यमांमधून नाराजी व्यक्त करण्यात आली होती. मंगळवारी झालेल्या मुसळधार पावसाने वसईच्या ऐतिहासिक किल्ल्याचा सागरी दरवाजा निखळला होता. याबाबत वसईकर जनता आणि दुर्गप्रेमींमधून समाज माध्यमांमधून नाराजी व्यक्त करण्यात आली होती. आज अखेर तातडीने भारतीय पुरातन तत्व विभागाकडून हा दरवाजा सुरक्षित स्थळी हलवण्यात आला असून पुन्हा त्याची दुरुस्ती करून बसवला जाईल असे सांगण्यात आले आहे. वसई पश्चिमेला खाडी किनारी चिमाजी आप्पांच्या पराक्रमाची साक्ष असलेला ऐतिहासिक किल्ल्याला मंगळवारी मुसळधार पावसाचा फटका बसून किल्ल्याचा सागरी दरवाजा निखळला होता. यावर तातडीने कार्यवाही करून दरवाजा सुरक्षित स्थळी हलवण्यात जाईल हलवला जाईल असे वसईच्या पुरातत्व विभागाकडून सांगण्यात आले होते. त्यानुसार आज क्रेनच्या साह्याने हा भक्कम सागरी दरवाजा सुरक्षित स्थळी हलवण्यात आला आहे. सुरक्षेअभावी गेल्या काही वर्षात किल्ल्यातील अनेक ऐतिहासिक पुरावे, शिल्प आदींची चोरी झाली होती. या दरवाजाची चोरी होऊ नये म्हणून खबरदारी घेण्याची मागणी करण्यात आली होती. आज कार्यवाही केल्याने किल्ले प्रेमींकडून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. यामुळे आता वसईच्या ऐतिहासिक किल्ल्याच्या संवर्धनाकडे गांभीर्याने पाहिले जाईल असा विश्वासही दुर्गप्रेमींनी व्यक्त केला आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.